नमस्कार, आपण पाहत आहात gramvikaseseva channel. आज आपण बघणार आहोत मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये एखाद्या दिनांकावरून महिना व वार मराठीतून कसे काढायचे याबाबतचे सूत्र आपण बघणार आहोत. बघा, एखाद्या वेळेस आपल्याकडे असा टेबल असतो, त्या टेबलमध्ये आपल्याला दिनांक दिलेले असतात. आता या दिनांकावरून आपल्याला मराठीमधून वार आणि महिना कसा काढायचा याबाबत आपण थोडक्यात बघणार आहोत. तर तर आपल्याला या सी मध्ये आपल्याला तारखेवरून मराठीमधला वार काढायचा असेल तर बघा, हा खाली दिलेला जो काही फॉर्म्युला आहे तो आपण इथून कॉपी करायचा आहे आणि इथे आपण त्याला पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्यानंतर आपण हा फॉर्म्युला खाली ड्रॅग करून घ्यायचा आहे. बघा, आला. आता आपण इथे डेट चेंज करून दाखवतो तुम्हाला मी. इथे दोन, बघा आता तेरा सहा, बघा अशा पद्धतीने आपले तारखेवरून मराठीमधला वार आपण इथे बघू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला महिना कॅल्क्युलेट करायचा असेल तर आपण हा जो फॉर्म्युला आहे इथून कॉपी करायचा आपल्याला आणि इथे जाऊन त्याला पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल केल्यानंतर बघा इथे समोर आपल्याला महिना कॅल्क्युलेट होताना दिसतोय. आपण आता इथे करूया झिरो फाईव्ह. बघा मे ऑटोमॅटिकली आलेला आहे. तर आपण हाच फॉर्म्युला खाली ड्रॅग करूया. त्यानंतर हीच तारीख आपल्याला ह्या फॉर्मॅटमध्ये आणायची असेल तर आपल्याला इथून फॉर्म्युला कॉपी करायचा आहे आणि तो इथे पेस्ट करायचा आहे. बघा आता इथे आपण बावीस करूया, इथे एक सहा, अशा पद्धतीने बघा इथे वारही चेंज झालेला आहे, इथे महिना चेंज झालेला आहे.
आणि इथे ह्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला अशा फॉर्मॅटमध्ये माहिती आपल्याला उपलब्ध होत आहे. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबाबतची कमेंट आपण कमेंट बॉक्समध्ये नोंदवायची आहे. तसेच अजूनही आपण gramvikas ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्यावे, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओंची माहिती वेळेत मिळेल. तर आपल्याला ही जी प्रॅक्टिस शीट आहे, ही practice sheet gramvikas e seva dot com ह्या संकेतस्थळावर आपल्याला उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर त्यासाठी तंत्रज्ञान व शिक्षण ह्या टॅबवर क्लिक करून एक्सेल फॉर्म्युला यावर क्लिक करून याची प्रॅक्टिस शीट आपण डाउनलोड करून घ्यायची आहे. तसेच gramvikas e seva dot com या ह्या वेबसाईटवर शास शासनाचे विविध विभागांच्या शासन निर्णय आपल्याला उपलब्ध आहेत. तसेच शासकीय योजना विभागनिहाय आपण यामध्ये अंतर्भूत अंतर्भूत केलेले आहेत. तसंच ग्राम विकास सेवा ह्या टॅबमध्ये ग्रामपंचायतशी संबंधित असलेले अधिनियम असतील, शासन निर्णय असतील, वित्त आयोग असतील, तसेच न्यायालयीन निर्णय सुद्धा आपण यामध्ये देत आहोत. तर आपल्याला आजचा व्हिडिओ आणि आजचा विषय कसा वाटला याबाबत कमेंट नक्की नोंदवा. धन्यवाद.